नमस्कार मित्रांनो, विषयच खोल या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, राजकीय नेते भाषणामध्ये आश्वासनं देतात आणि आश्वासनं दिल्यानंतर त्या आश्वासनाची पूर्तता होती का नाही याच्यावरती एका राजकीय नेत्याचं काय स्टेटमेंट आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
तर मी या ठिकाणी अनाऊन्स करतो, या ठिकाणी घोषणा करतो, आजपासून हे नाशिक मी दत्तक घेतो. पाच वर्षामध्ये तुमच्या आशा आकांक्षा अपेक्षा पूर्ण करून दाखवील. तुमचं भविष्य भवितव्य पाच वर्षात बदलवून दाखवील, नाही तर पाच वर्षानंतर तोंड दाखवायला देखील या ठिकाणी येणार नाही.
तर हे खरंच शक्य आहे का?
अनाऊन्स करायला काय लागतं? आपल्या बापाचं काय जातं अनाऊन्स करायला? आज खरं म्हणजे या ठिकाणी सांगितलं पाहिजे, आज आमच्या जवळ साडेसहा हजार कोटी रुपयाचा आराखडा तयार आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये स्मार्ट सिटी तयार करायची म्हणजे केवळ आम्ही हवेत बोलत नाही.
तर हे खरंच शक्य आहे का?
अनाऊन्स करायला काय लागतं? आपल्या बापाचं काय जातं अनाऊन्स करायला?
नमस्कार मित्रांनो, विषयच खोल या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, राजकीय नेते भाषणामध्ये आश्वासनं देतात आणि आश्वासनं दिल्यानंतर त्या आश्वासनाची पूर्तता होती का नाही याच्यावरती एका राजकीय नेत्याचं काय स्टेटमेंट आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
तर मी या ठिकाणी अनाऊन्स करतो, या ठिकाणी घोषणा करतो, आजपासून हे नाशिक मी दत्तक घेतो. पाच वर्षामध्ये तुमच्या आशा आकांक्षा अपेक्षा पूर्ण करून दाखवील. तुमचं भविष्य भवितव्य पाच वर्षात बदलवून दाखवील, नाही तर पाच वर्षानंतर तोंड दाखवायला देखील या ठिकाणी येणार नाही.
तर हे खरंच शक्य आहे का?
अनाऊन्स करायला काय लागतं? आपल्या बापाचं काय जातं अनाऊन्स करायला? आज खरं म्हणजे या ठिकाणी सांगितलं पाहिजे, आज आमच्या जवळ साडेसहा हजार कोटी रुपयाचा आराखडा तयार आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये स्मार्ट सिटी तयार करायची म्हणजे केवळ आम्ही हवेत बोलत नाही.
तर हे खरंच शक्य आहे का?
अनाऊन्स करायला काय लागतं? आपल्या बापाचं काय जातं अनाऊन्स करायला?